सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर काल सांगितल्याप्रमाणे आज आम्ही चाललो होतो कपडे खरेदी करायला. ही कपड्यांची खरेदी होती ती ट्रेंड्समध्ये, कारण माझ्या दोन्हीही मुलांना आणि मिस्टरांना ट्रेंड्समधील कपडे खूप आवडतात. खूप दिवस ते कपडे टिकतात. तर फायनली आम्ही आता ट्रेंड्सच्या अगदी जवळ आलेलो होतो आणि गाडी कुठे थांबवायची हा विचार करून शेवटी आम्ही इथे गाडी थांबवली आणि आम्ही निघालो ट्रेंड्समध्ये.
बसते का नाही?
हे तिघेजण माझ्या पुढे अगदी भरभर जात होते आणि फायनली आम्ही येऊन पोचलो ट्रेंड्समध्ये. दिवाळीनिमित्त येथे खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या होत्या. मग यामध्ये जेंट्ससाठी आणि लेडीजसाठी भरपूर स्टॉक शिल्लक होता आणि याच्या किमती थोड्याशा जास्त होत्या, पण येथील जे कापड आहे ते खूप वर्ष टिकतं आणि त्याची जी शिलाई असते ती खूप चांगली असते. तर इथं तुम्ही बघू शकता खूप सारे शर्ट, खूप सारे पॅन्ट येथे उपलब्ध होत्या कॅज्युअलमध्ये. त्याचबरोबर इतर प्रत्येक व्हरायटीमधले कपडे इथे अवेलेबल होते आणि मी सुद्धा येथले येथील सर्व कपडे पाहिले. त्याचबरोबर लेडीज कॉर्नरचे कपडेसुद्धा मी पाहिले, पण मला इथं कपडे घ्यायचे नव्हते, कारण त्याची किंमत आणि त्याचा जो लेडीजचा जो स्टॉक होता त्याचा दर्जा मला थोडासा म्हणजे महागडा वाटला.
ब्लॅक थोडा
पण जेंट्सची जी कपडे होती ती इथली खूप छान होती. आता यांचं चाललेलं होतं यामध्ये कलर, शर्टमध्ये कलर कोणता घ्यायचा.
त्याला तो कलर आवडला.
छोट्या मुलाला जो शर्ट घ्यायचा होता तो दादाच्या चॉईसने घ्यायचा होता. त्याला हा कलर आवडलेला होता, पण ही साईज खूप मोठी होती.
ओम बघू कुठली चूज केलीस. बघू इकडे बघू.
मग त्यामध्ये छोटी साईज मिळालीच नाही.
हा
आम्हाला चाळीसची साईज पाहिजे होती, पण इथं बेचाळीसचे कपडे होते.
चाळीस साईज चव्वेचाळीस चालत नाही, चाळीस पाहिजे.
पण इथं बेचाळीसचा शर्ट होता आणि हा शर्ट
वीस. <laughs> हा असं आहे.
शेवटी मी ह्यांनी आणि मोठ्या मुलानं फायनल केला.
छान दिसत.
आणि इथं बघा कितीतरी टायटन, सोनाटा वगैरे कंपनींचे घड्याळ अवेलेबल होते.
शेवटी आम्ही बिल फायनल केलं आणि निघालो घराकडे. घराकडे आल्यानंतर दिवाळी मुलांना साजरी करायची होती फटाके लावून.
आहे आहे.
तर ओमनं हे फटाक्याचं झाड इथं लावलेलं आहे.
आवाज जास्त आहे का? ओम झाड आहे ना?
यावर्षी त्यानं फटाक्या विकत आणल्या नाहीत, कारण गेल्या वर्षीच त्यानं इतक्या भरपूर फटाके आणलेले होते आणि त्यातले त्यानं काही फटाके शिल्लक ठेवलेले होते आणि तेच फटाके हा ओम इथं उडवत होता.
आ.
कारण जास्त प्रमाणात फटाके उडवणं हे मला आवडत नाही. मुलांना तेवढाच म्हणजे विरंगुळा किंवा आवड मुलांची म्हणूया, पण मला जास्त हवेचं प्रदूषण करायला आवडत नाही. त्यामुळे ही गोष्ट मुलांना माहिती आहे. त्यामुळे जेमतेम कमीत कमी फटाके कसे उडवता येतील हे माझी मुलं दोन्हीही बघतात. दिवाळीचा एक आनंद म्हणून त्यांनी हे फटाके उडवले. आणि हे बघू शकता तुम्ही आमचं घर कसं दिवाळीला उजळून निघालं आहे. यापेक्षाही जास्त ते उजळलं असतं, पण अजून आमच्या कंपाऊंडवरची जी लाईट होती तिचं काम अपूर्ण राहिलेलं होतं. आणि तो घराचं काम तर तुम्हाला माहितीच आहे, कितीही वर्ष केली तरी ते संपत नाही. पुढच्या दिवाळीला नक्कीच घर अजून उजळेल.